हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
प्रत्येक मराठी महिन्याचं वेगवेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक महिन्यातील व्रतवैकल्य हे मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. तर मराठी महिन्याला आपलं असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. तर मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी वैभव लक्ष्मीचं व्रत करण्याची परंपरा आहे. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्यालाच मार्गशीर्ष महिना असं म्हटलं जातं. तर या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असतात आणि या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व आहे. एक म्हणजे वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचं व्रत करून आपल्या कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावं यासाठी प्रार्थना केली जाते. तर यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर पासून सुरू झालेला आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांमुळे, माता लक्ष्मीमुळे, भगवान विष्णूंमुळे या मार्गशीर्ष महिन्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या काळात उपवास आणि नामस्मरण केल्यामुळे अधिक चांगलं फळ मिळतं. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी हे एक फूल तुम्हाला कुठे दिसलं तर तुम्हाला ते अजिबात सोडायचं नाहीये. हे फूल तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबीही नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जे तुमच्या नशिबात नाही तर ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही करू शकता, कारण मार्गशीर्ष हा जो महिना आहे तर तो श्रावण महिना इतकाच अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. खास करून या मार्गशीर्ष महिन्यात येणारा गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस खूप विशेष मानले जातात. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता पहा प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छाही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये काहीतरी छोट्या मोठ्या इच्छा या असतातच आणि आपल्या या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत.
कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतील, वीक असतील किंवा मजबूत नसतील तर आपल्याला अशा अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती आपण काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कुंडलीमधला जो ग्रह आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर हा उपाय इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी असा मानला जातो. जर तुमच्या मनामध्ये नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, एखादी नोकरी तुम्हाला मिळावी असं वाटत असेल किंवा धनप्राप्ती होण्याबद्दलची तुमची इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करून तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, धनप्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल तर मुलांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे तुमचा एखादा शत्रू असेल आणि त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रू दोष दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग ते गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज असेल तर त्या कर्जातनं मुक्ती होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत की त्याच्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो, त्यामध्ये दैवी शक्ती असते आणि म्हणूनच या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्याला या दैवी शक्तीचा खूप चांगला परिणाम बघायला मिळत असतो. आणि म्हणूनच या पवित्र झाडांची फुलं पानं जी आहेत तर ती पूजेमध्ये वापरली जातात. तर ती फुलं देवांना सुद्धा अर्पण केली जातात आणि त्यामध्येच एक फुल आहे ते म्हणजे गोकर्णीचं फुल. गोकर्ण ही वनस्पती हिंदू धर्मात खूप विशेष मानली जाते. शास्त्रानुसार गोकर्णाच्या फुलांनी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या फुलांनी केलेली पूजा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांती आणत असते आणि त्यामुळे धार्मिक विधींमध्ये गोकर्णीच्या फुलांचा वापर हा अवश्य केला जातो. तर आता या गोकर्णीच्या फुलांना अपराजिताचं फुल असं सुद्धा म्हटलं जातं. गोकर्णीचं निळ्या रंगाचं फूल हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यांच्या पूजेत या फुलांचा वापर केल्यामुळे शनीच्या दोषाचं निवारण होतं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्याचप्रमाणे या फुलांचा उपाय केला तर आपल्या घरामध्ये धन, वैभव आणि समृद्धी येते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी घरात अखंड स्वरूपात वास करते. तर तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही दिवशी करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला गोकर्णीचं जे निळं फुल असतं तर ते लागणार आहे. त्यामध्ये पांढऱ्या रंगाची तसेच गुलाबी रंगाची फुलं सुद्धा असतात, पण आपल्याला निळ्या रंगाचं फुल असतं तर ते घ्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, देवपूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच गोकर्णीची फुलं लागणार आहेत. यानंतर आपल्याला गोकर्णीचे जे फूल असतं तर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे तांब्याचा कलश असेल तर तो कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही पाच फुलं जी आहेत तर ती टाकायची आहेत. यानंतर हा कलश आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्या कलशाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर हा कलश तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. ईशान्य ही दिशा सर्व देवी देवतांची दिशा मानली जाते. ईशान्य हा कोपरा सकारात्मक ऊर्जेचा एक स्तोत्र मानला जातो, म्हणून या दिशेला आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. या दिशेला हे फूल ठेवल्यामुळे तुमच्यासाठी संपत्तीचे मार्ग हे खुले होतात. आता संपूर्ण दिवसभर हा कलश तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळी जेव्हा चंद्र निघतो तर आपल्याला ही फुलं आणि हे जे पाणी आहे तर ते चंद्राला अर्पण करायचं आहे. त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये सदैव राहतो आणि समृद्धीचे दरवाजे हे उघडे होतात. त्याचप्रमाणे घरातील आर्थिक अडचणी या कायमच्या दूर होतात. तर हा एक उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जो पण लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे अर्पण करायचं आहे. दिवसभर फूल तुम्हाला हे तिथंच ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला हे फूल उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर हे धनाला आणि संपत्तीला आणि लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं. तर हे फूल लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.